जय हिंद, जय भारत. विद्यार्थी मित्रांनो, कालच 10वीचे पेपर संपलेले आहेत. 10वीचे पेपर कालच संपलेले आहेत. विद्यार्थ्यांना प्रश्न हा पडतो की 10वी नंतर काय करायचं? भरपूर विद्यार्थी 12वी नंतर ऍडमिशन घेतात, काही विद्यार्थी 10वी नंतर सुद्धा ऍडमिशन घेतात. ज्या विद्यार्थ्यांना सरकारी नोकरी मिळवायची आहे त्या विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. तुम्हाला मग ती सरकारी नोकरी सेंट्रल गव्हर्नमेंटची असो किंवा महाराष्ट्र गव्हर्नमेंटची असो, कोणती पण असो, जर तुम्हाला सरकारी नोकरी तुम्हाला मिळवायची असेल तर 12वी होण्याची वाट बघू नका. 10वी नंतर जर तुम्ही क्लासेस जॉईन केले तर तुम्हाला याचा फायदा काय होणार बघा. तुम्ही जर क्लासेस जॉईन केले तर 11वी सोबत अकॅडमीचा अभ्यासक्रम तुम्ही पूर्ण करू शकता. अकॅडमीचा अभ्यासक्रम कोणता आहे? तुम्हाला पोलीस भरती करायची असेल, महाराष्ट्र पोलीस भरती तुम्हाला करायची असेल, तुम्हाला आर्मीत तुम्हाला जायचं असेल, नेव्हीत तुम्हाला जायचं असेल, एअरफोर्स तुम्हाला जॉईनिंग करायचे असेल, NIA तुम्हाला जॉईनिंग करायचे असेल, NCB, SSF, CRPF, CISF, ITBP, SSB, Assam Rifle, BSF, MPSC, MTS, CHSL, फिर त्यानंतर महाराष्ट्रामध्ये तलाठी भरती, ग्रामसेवक भरती, त्यानंतर भरपूर क्लेरिकल ज्या ज्या पोस्ट आहेत त्या सरळ सेवेच्या माध्यमातून भरती केल्या जातात. सरळ सेवेच्या माध्यमातून त्या भरती केल्या जातात, ती सरळ सेवा भरती होते. अशा प्रकारच्या जर तुम्हाला नोकऱ्या पुढे भविष्यामध्ये तुम्हाला मिळवायच्या असेल तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या काही शंका असेल तर फोन कॉन्टॅक्ट नंबर आहे माझा स्क्रीनवरती, तुम्ही कॉन्टॅक्ट करा, तुमच्या शंका विचार. जर 10वी नंतर तुम्ही अकॅडमी जॉईन केली तर पुढल्या 2 वर्षामध्ये म्हणजे वयाच्या 18व्या वर्षीच मी तुम्हाला सरकारी नोकरीची या ठिकाणी गॅरंटी देतो. जय हिंद, जय भारत, वंदे मातरम.